रील बनवण्यासाठी आजचे तरुण काय करेल याचा काही नेम नाही. अनेक जण चालत्या ट्रेनमधून उडी मारतात तर काही जण उंचावरून उडी मारतात. तरुणांना त्यांच्या जीवाची पर्वा नाही. रील बनवताना अनेक तरुणांचा मृत्यू होतो, असे अनेक अहवाल समोर येतात.
बापरे, మామూలోడు కాదురా బాపు.
आता असाच एक प्रकार समोर आलेला आहे. त्यामुळे खळबळ उडाली आहे. तेलंगणामध्ये 20 वर्षीय तरुणाने रील बनवताना तोंडात कोब्रा ठेवला. रील बनवण्याच्या नादात त्याने केलेला हा जीवघेणे प्रकार त्याच्याच जीवावर बेतला. तेलंगणातील वारंगल जिल्ह्यात ही दुर्दैवी घटना घडली आहे. येथील देसाईपेठ गावात राहणारा मोची शिवराज हे वडील गंगाराम यांच्यासोबत साप वाचवण्याचे काम करायचे.
ఇది రియల్ రియల్ అన్న ఇది. పిల్లోడు దేశాయిపేట రోడ్డు మీద.
एक नाग परिसरात आला. गावकऱ्यांनी गंगारामाला पकडण्यासाठी बोलावले. शिवराजने वडिलांकडून साप पकडण्याचे प्रशिक्षण घेतले होते. दोघेही गावात पोहोचले आणि येथून एका नागाला पकडले.
बापरे, మామూలోడు కాదురా బాపు.
हा नाग 6 फूट लांब होता. कोब्राला पकडल्यानंतर शिवराजने त्यांच्यासोबत फोटोशूट केला. याच दरम्यान त्याने कोब्राचे तोंड तोंडात घातले आणि हात जोडून उभा राहिला आणि पुढे घडलेला संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये शिवराज यांनी कोब्रा तोंडात घेतल्याचे दिसत आहे. तो कोब्राला तोंडात स्टाईलने लटकवतो, त्यानंतर तो हात जोडतो. स्टायलिशपणे त्याच्या डोक्यावर हात फिरवतो आणि अंगठ्याचे थंब अप करताना दिसतो.
ఇది రియల్ రియల్ అన్న ఇది. పిల్లోడు దేశాయిపేట రోడ్డు మీద.
यावेळी त्याचा मित्र मोबाईलवरून व्हिडिओ शूट करताना दिसत आहे. अचानक सापाने त्याला दंश केला. हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झालेला आहे.